नमस्कार शेतकरी मित्रांनो, friend of kisan या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी पीकविमा खात्यावर येण्याची वाट पाहत होते. अखेर काही जिल्ह्यात पीकविमा वाटपास सुरुवात झाली आहे. काही दिवसांपूर्वी यवतमाळपासून वितरण करण्यास सुरुवात झाली आहे. लातूर, परभणी या जिल्ह्यांमध्ये देखील वितरण सुरू आहे. मित्रांनो, यानंतर आता प्रतीक्षेत असलेल्या हिंगोली, नांदेड या ठिकाणी पीक विम्याचे वितरण सुरू झाले आहे. यात हिंगोली, नांदेड, परभणी या जिल्ह्यांमध्ये अग्रिम पीकविमा अर्थात पीकविमा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आली होती. त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर काहीशी रक्कम जमा होत आहे. मित्रांनो, याचबरोबर बीड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या जिल्ह्यातही पीकविमा वितरण सुरू झाले आहे. यात धाराशिव जिल्ह्यात 6206 रुपये प्रति हेक्टरप्रमाणे हे वितरण सुरू आहे. तसेच धुळे जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची कॅल्क्युलेशन करण्यास सुरुवात झाली आहे. ज्या शेतकऱ्यांची कॅल्क्युलेशन झाले होते अशा शेतकऱ्यांना धुळे जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वितरण सुरू आहे. यानंतर जळगाव जिल्ह्यात अनेक शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत असून अनेक शेतकऱ्यांनी क्लेम केल्यानंतर सद्यस्थितीत कॅल्क्युलेशन अवेटेड असल्याचे दाखवित आहे. तसेच नाशिकसह अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकरी प्रतीक्षेत आहेत. या शेतकऱ्यांचे देखील कॅल्क्युलेशनची प्रक्रिया सुरू आहे. सोलापूर आणि परभणीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या पॉलिसी रिजेक्ट केल्या जात आहेत. यामध्ये बोगस पॉलिसी प्रकरण, शिवाय क्षेत्र जास्त दाखवणे, पीक पाण्याला क्षेत्र नसणे, शिवाय महत्त्वाचं कारण म्हणजे पोट खराबच्या क्षेत्रावर पीकविमा भरणे. समजा एक गुंठा पोट खराबाच्या क्षेत्रावर पीकविमा भरलेला असेल तरीसुद्धा ती पॉलिसी सरसकट बाद केली जात आहे. दरम्यान उर्वरित जळगावसह इतर जिल्ह्यांमध्ये कॅल्क्युलेशनची प्रक्रिया सुरू आहे. या जिल्ह्यांमध्ये देखील लवकरात लवकर पीकविमा वाटपास सुरुवात होईल अशी अपेक्षा आहे. तसेच सांगली, पुणे, सातारा, कोल्हापूरसह ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये अतिशय कमी प्रमाणामध्ये पीकविमा मंजूर झालेला असून शेतकऱ्यांच्या वैयक्तिक क्लेमचं कॅल्क्युलेशन अद्याप अवेटेड दाखवत असल्याचे चित्र आहे. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. नमस्कार.